हे बघू शकता, शिळ्या चपात्यापासूनच हे ट्रायंगल बनवले आहेत. खूप मस्त झालेले आहेत आणि रेसिपी पण खूप सोपी आहे आणि घरच्याच साहित्यापासून बनवलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खायला खरंच खूप मस्त झालेले आहेत. इथं आता मी शिळी चपाती घेतली आहे, 2 चपात्याचे करणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला एकच चपातीचे मी दाखवते, म्हणजे कसं आपल्याला बनवायचे आहेत ट्रायंगल. तर इथे एक चपाती घेतली आहे. आता ही मी छोट्या वाटीनं मस्त गोल साईजमध्ये करणार आहे. हे बघू शकता, रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि खायला खरंच खूप मस्त झालेले आहे. तुम्ही नक्की करा. आता हे बघा, गोल शेपमध्ये आपली छोटे छोटे चपात्या मी करून घेणार आहे इथं. आणि ह्यालाच आपल्याला ह्या एका छोट्या चपातीचे किंवा पुरी सुद्धा म्हणू शकता, त्याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत, म्हणजे ट्रायंगल शेपमध्ये येतात ते. बघू शकता तुम्ही इथं. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि घरच्या साहित्यापासून बनवले असतात. आता हे बघू शकता, मस्त असं ट्रायंगल शेपमध्ये ट्रायंगल शेप झालेला आहे, बघा तुम्ही इथं. आणि खूप दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण खरंच खूप मस्त लागतात. आणि मेन म्हणलं तर शिळ्या चपात्या राहणार नाहीत आणि तुमचे मुलं खरंच एकदा जर तुम्ही बनवलं ना, सारखेच तुम्हाला बनवायला लावतील. एकदा नक्की ट्राय करा. आता इथे बघा, माझ्या तुम्ही 2 चपात्याचे करून झालेले आहेत ट्रायंगल. तर इथे मी तेल घेतलं आहे, तेल छान गरम करून घेतलं आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे ट्रायंगल छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जेवढं म्हणजे कमी गॅसवर केल्यामुळे छान असे क्रंची होतात, नरम नाही पडत आणि 2 दिवस मस्त राहतात हे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे बघा, मस्त हे आपण कमी गॅसवरच भाजून घेतले, तळून घेतले आहेत. तर आता हे का कढईमध्ये काढून घेऊया. हे बघू शकता, माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, खरंच तुम्ही नक्की करून बघा. आता हे सगळे काढून तळून झालेले आहेत माझे. तर त्याच्यामध्ये आपण मसाला टाकूया. थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घेतलं आहे आणि चाट मसाला घेतला आहे. आता हे चाट मसाला आणि मीठ आणि लाल तिखट आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम गरम असता वेळेसच टाकायचं आहे, कारण काय होते, मसाले छान व्यवस्थित सगळ्या ट्रायंगलला चिटकून बसते. हे बघू शकता तुम्ही. आणि चाट मसाला टाकायचा म्हणजे खूप टेस्ट छान येते. हे मी तुम्हाला तोडून पण दाखवते, बघू शकता तुम्ही. सगळे असे ट्रायंगल एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा तुम्ही, खरंच खूप मस्त झालेले आहेत. अजून एक दाखवते तुम्हाला तोडून. कमी गॅसवर तळल्यामुळे काय होतं, छान असे क्रंची होतात. तुम्ही पण नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.